साहेब, एकच मिनिट. साहेब, आज गडहिंग्लज गडहिंग्लज आजरा चंदगड राधानगरी भुदरगड या कार्यकर्त्यांचा जो संवाद मेळावा झाला, कार्यकर्त्यांशी तुम्ही संवाद साधला, काय वाटतंय तुम्हाला त्यांच्या भावना जाणून?
कसं आहे की कार्यकर्त्याच्या भावना अत्यंत तीव्र आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल त्यांचं प्रेम किंचितही कमी झालेलं नाही आहे. त्यांची जिद्द आणि त्यांचा उत्साह येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आम्हाला विजय प्राप्त करून देईल एवढा विश्वास, जबरदस्त ताकद त्यांच्या या संवादामध्ये होता.
साहेब, आता तुम्ही सगळ्यांच्या मागणीचा विचार करता ये- येत्या निवडणुकांमध्ये आपली आघाडी महाविकास आघाडी होणार की स्वतंत्र?
स्थानिक स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं जे मत असेल ते विचारात घेऊन येणारी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, युतीबद् महाआघाडीबद्दल काय करायचं याबाबत उद्धव साहेब निर्णय घेतील.
साहेब, आता तुम्ही एक शिवसैनिक ते नेता या पदापर्यंत पोहोचलेला आहात. अगदी तुम्ही अ, सत्तेत होता आणि आज तुम्ही विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये आहात. यावरून शिवसेनेची आत्ताची जी परिस्थिती आहे त्याबद्दल काय सांगा?
शिवसेनेची आजची परिस्थिती काय? विरोधी पक्षामध्ये शिवसेना प्रमुखांनी विरोधी पक्षामध्येच एक फार मोठं साम्राज्य निर्माण करत या महाराष्ट्रात कधी कोणाला वाटलं नव्हतं की शिवसेना सत्तेवर होईल, ते बाळासाहेबांनी मुख्यमंत्री बसवलं महाराष्ट्रात आणि त्याच विरोधी पक्षात पुन्हा आम्ही आज काम करतोय. विश्वास आहे की पुन्हा एकदा त्याच दमाने कार्यकर्ते त्या जोराने उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, आदित्यच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या राज्यामध्ये शिवसेनामय दिवस येतील आणि मशालीचे राज्य येईल.
साहेब, इकडं कट्टर शिवसैनिक आहेत.
त्या रणनीती आता सांगितली जात नाही, निवडणुका आल्यावर कळेल.